त्यामुळे अशीच एक गोष्ट आपण पाहणार आहोत आनंदीची आणि आनंदीच्या कुटुंबाची.
एका निष्पाप मनाची व्यथा.
झालं ना? हो, झालंय ना?
आई, मला एवढे सांगते का?
थांब बेटा, थांब बेटा, बिझी आहे मी थोडी. बाबाला विचार.
ओके. बाबा, बाबा, मला एवढे सांगता का? नाही बेटा, मी बिझी आहे, नंतर सांगतो. आई, सांग ना.
बरं जा तू, येते मी रूममध्ये.
आईला यायला तर खूप उशीर झालाय, मी झोपलो.
दुनियादारी से, होशियारी से मैं तो अनजान था। लगी चोट ऐसी मेरे भोले दिल पे, बिखर सा गया टूट के जो।
ते आनंदी तर झोपली वाटते. जाऊ दे, हिच्याशी सकाळीच बोलणार. आनंदी, उठ बेटा, गुड मॉर्निंग. आज तुझा बर्थडे ना, चल आवर पटापट.
ओके. आई, पण तू मला रात्रीचा होमवर्क नाही सांगितला, त्याचं काय?
सांगते ग, पण आता मी बिझी आहे ना, सर्वांना इन्व्हाइट करायचं, सगळ्यांना कॉल करायचे. तू आवर पटापट. हां हॅलो, अगं अनु, माझ्या मुलीचा आज बर्थडे आहे ना, त्यामुळे हां तुला यायचं. आणि हां, थीम ठेवली बरं का, आपण ग्रुपला पण फोटो टाकणार आहोत. चल, झालं गड्या एकदाचं आवरणं. चल ये आनंदी, बर्थडेची तयारी झाली बस.
था वो आंगन कहाँ, दर्पण बता, बचपन कहाँ, सीधा सरल था जीवन जहाँ।
छान आला फोटो. Attention please. Today's Anandi's birthday. Let's celebrate Anandi's birthday.
आई, बाबा, ताई, दादा, आजी, आजोबा, थांबा ना थोड्या वेळ. ठेवा तो मोबाईल बाजूला, आजूबाजूला बघा, दिसेल तेव्हा मी तुम्हाला तुमच्याकडे बघताना. जर मी मोबाईल फोन असते असा विचार करताना, जर मी मोबाईल फोन असते तर काय झाले असते? बाबा मला खिशात बसून सर्व जग फिरून आले असते. आई माझ्याकडे बघून खुद्दू खुद्दू हसली असती. सतत गाण्याला लावून गप्पा मारत बसली असती. आजोबांनी तेव्हा अगोदर मलाच बघितले असते. ताई आणि दादानी तर मला सोडलेच नसते. आई, बाबा, मलाही तुमच्यासोबत खूप खेळावंसं वाटतं, पण तुमच्याजवळ असतो ना तुमचा तो मोबाईल. दिवसभराच्या गप्पा सांगाव्याशा वाटतात. फक्त आणि फक्त तुम्हाला रील्स बघायच्या असतात. खरंच मला हे कळत नाही, तुमचं नक्की बाळ कोण, मी का तो मोबाईल? म्हणून मला मोबाईल व्हावंसं वाटतं. नको मला मोठा केक, नको मला नवे खेळ, गिफ्ट म्हणून द्याल का तुमचा थोडासा वेळ?
सॉरी बेटा अनु, कळलं आम्हाला आम्ही कुठे चुकत आहोत ते. देऊ आजपासून तुला आम्ही आमचा वेळ आणि तुझ्या या वाढदिवसाचं तुला हेच गिफ्ट मिळणार. आम्हाला या नाटकातून एवढंच सांगायचं होतं की मोबाईल हा वाईट नाही. मोबाईलचा आवश्यक आणि मर्यादित वापर करा. सजीव आणि निर्जीव या दोन वस्तूत ताळमेळ साधायला शिका. आणि हो, आणि हो,
आणि हो, तुमच्या मुलांना वेळ पण द्या, त्यांच्याशी खेळा. त्या निष्पाप मनाला काय पाहिजे असतं? आई वडिलांचं आणि कुटुंबाचं प्रेम पाहिजे असतं. धन्यवाद.
धन्यवाद.